panhala तालुक्याच्या पश्चिम भागात बिबट्याचा वावर वाढलाय. त्यामुळे शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण पसरलंय. बिबट्याच्या हल्ल्यात रेडकू आणि कुत्रं दगावल्यानं वनविभागानं बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये. बेसुमार जंगलतोड आणि वाढत्या शिकारीमुळे वन्य प्राणी मानवी वस्ती शिरकाव करू लागलेत. 2 दिवसांपूर्वी panhala तालुक्यातील देसाईवाडीतल्या सुनील डोम यांच्या जनावरांच्या गोठ्यातील रेडकावर बिबट्यानं हल्ला करून त्याला ठार केलं. तर आज पहाटे करंजफेणीतल्या जयसिंग हिंदुराव इंगळे यांच्या जनावरांच्या गोठ्याजवळ असलेल्या कुत्र्याला उसाच्या फडात फरफटत नेऊन त्याला बिबट्यानं ठार मारलं. हल्ल्याबाबत कळताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली असता बिबट्याच्या पायाचे ठसे आढळले आहेत. आठवड्याभरात बिबट्याच्या हल्ल्यात 2 प्राण्यांचा बळी गेल्यानं शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण पसरलंय. रात्रीच्या वेळी उसाला पाणी देणाऱ्या शेतकरी वर्गात धास्ती पसरली असून वनविभागानं बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये.